लाडक्या बहिणींसाठी व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण हा व्हिडिओ तुम्ही स्किप केला तर तुम्हाला EKYC बाबत पुढील हप्ते, पुढील योजना ह्या कायमच्या बंद होतील आणि तुम्ही हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत नाही बघितला तर तुमचे साऱ्या प्रश्नांचे उत्तर ही तुम्हाला मिळणार नाही. तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपले या लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता एक प्रश्न तुमचा असेल, ही ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची KYC कोणी कोणी करावी आणि कोणी करू नये, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची EKYC कुणी करायची नाही, तर ज्या महिलेचे सरकारी नोकरीमध्ये पती किंवा त्या स्वतः आहेत आणि तरी पण सुद्धा लाडकी बहीण योजनेचा त्या लाभ घेत आहेत, अशा सर्व महिलांनी ही EKYC करायची नाही. ई EKYC केली तर तुमची वसुली शंभर टक्के होणार आहे, कारण आता सरकार खूप लक्ष देऊन या योजनेकडे बघत आहे, कारण सरकारच्या तिजोरीवर खूप भार पडत आहे आणि खूप साऱ्या समस्या महाराष्ट्रात उद्भवत आहेत. कारण शेतकऱ्यांच्या समस्या असो आणि बऱ्याच काही अशा विद्यार्थ्यांच्या समस्या असो, याच्यामुळे काय होत आहे तर यांना विद्यार्थी, शेतकरी यांना कर्जमाफी होत नाही तुमच्यामुळे. लाडकी बहीण योजनेमुळे सगळा पैसा हा तुम्हाला दिला जातो. सरकारचा सगळ्या तिजोरीवर भार पडत असल्यामुळे सरकार आता काटेकोरपणे लक्ष देऊन आहे की माझी लाडकी बहीण योजनेमध्ये असे डुप्लिकेट कोणी कामं करत असेल, कोणी योजना उचलत असेल, घरी चारचाकी वाहन आहे, घरी श्रीमंत आहेत, घरी दहा बारा एकर वावर आहे, घरी नोकरीला सगळेजण आहेत, तरी पण ह्या महिला काही पैशांसाठी काही पैशांसाठी या योजनेचा लाभ उचलत आहे आणि गरीब महिला ज्या या योजनेपासून वंचित झाल्या आहेत. तर हे एक मुद्दा महत्त्वाचा आहे. तर आता KYC कोणी करावी, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी EKYC कोणी करावी, तर ज्या लाडक्या बहिणी सरकारी नोकरीमध्ये आणि त्यांच्या घरची पद परिस्थिती अतिशय गरीब आणि त्यांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, घरी चारचाकी वाहन नाही, घरी कोणत्याही प्रकारची सुविधा नाही, अशा सर्व महिला या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची EKYC पूर्ण करून घेऊ शकतात. तर व्हिडिओमध्ये अजून जे अजून ज्या महिला कोणाला करायची नाही ते सांगतो. ज्या महिलेचे ज्या महिलेचे वडील किंवा पती सरकारी टॅक्स भरतात अशा सर्व महिलांचे जर तुम्ही EKYC केली तर तुमचे ऑटोमॅटिक पैसे बंद होणार आहेत. लक्षात घ्या, ऑटोमॅटिक तुमचे पैसे बंद होणार आहेत. या सर्व्हरमुळे तुमचा सगळा डाटा हा कॅच केला जातो, त्यामुळे तुमचे हे लाभ शंभर टक्के बंद होतील EKYCमुळे. आणि सरकारने हे EKYC कशासाठी सुरू केली आहे हे सर्वात मोठा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकारच्या तिजोरीवर अतिशय भार पडत आहे आणि राज्यात तुम्ही बघू शकता अतिवृष्टी, शेतकऱ्यांचे काय हाल होत आहेत आणि विद्यार्थ्यांचे काय हाल होत आहेत, गोरगरीब जनतेचे काय हाल होत आहेत, या सर्वांच्या बाबी लक्षात घेऊन सरकारने काय एक नियोजन आखले आहे आणि सरकार या योजनेकडे काटेकोरपणे लक्ष देऊन आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये असे गैरप्रकार करून ज्या महिला योजनेचा लाभ उचलतात, गैरप्रकार करून ज्या महिलांना सरकारी नोकरी आहे अशा पण महिला खूप साऱ्या या योजनेचा लाभ उचलतात. त्यांच्या पतींना पगार भेटतो, त्या त्यांचा पती सरकारी नोकरीमध्ये आहे, अशा सर्व महिला या योजनेचा लाभ उचलत आहेत. त्यामुळे जर तुम्ही EKYCसाठी त्यांनी त्यामुळेच ते जनरेट जनरेट केलं आहे की पतीचे आ पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड जर आप ते तुम्ही टाकले तर त्याच्या डॅ डाटानुसार तो सर्व डाटा त्या वेबसाईटवर प्रदर्शित म्हणजे सगळा डाटा त्यांना दिसतो की बाबा हे श्रीमंत आहेत, टॅक्स भरतात, सरकारी नोकरीला आहेत. त्याच्यामुळे ते सर्व कॅच करून तुमची माहिती मिळवतात आणि तुमचा पुढील लाभ बंद केला जातो. तर हे एक योजनेची अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुम्हाला काय करायचे आहे, जर तुमची तुम्ही याआधी हप्ते उचलले असतील काही होत नाही, पण तुम्ही यापुढे जर KYC केली तर तुमचा लाभ शंभर टक्के बंद होईल आणि तुमची अगोदरचे हप्ते सगळे वसूल केले जातील सरकारच्या माध्यमातून. हे बाब लक्षात ठेवा. तर EKYC आता सध्या चालू आहे. तुम्ही या वेबसाईटवर Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर येऊन तुम्ही ही EKYC प्रक्रिया पूर्ण करू शकता. EKYC आता सध्याला चालू आहे, वेबसाईट सुरळीतपणे चालू आहे, तुम्ही EKYC करून घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही तुम्हाला जर खरंच या योजनेची आवश्यकता आहे, अतिशय घरची परिस्थिती गरीब आहे, तर मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, मी तुमची नक्की मदत करेल. आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.